काढत नाही, कोका काढत नाही. काय मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani varas यावर. तर गणपती झाले आपले आणि गणपती कसे झाले, किती मजा केली आणि किती मजा आली, किती धमाल केली तुम्ही बघितलं असाल, नसेल बघितलात आपल्या यूट्यूब चॅनलला सगळे व्हिडिओ आहेत, नक्की बघा. आणि आत्ता आम्ही जाता पोसरे धरणात, म्हणजे धरणात नाही, धरणावरती फिरायला जातो. असा भरपूर भरपूर पोरं आहेत, तुम्ही बघितलं असाल, एक थोडी क्लिप दाखवली तुम्हाला अगोदर. <clears throat> भरपूर आहेत आमच्या बावीवरचे. तर विचार केला आता 2 दिवसानंतर मुंबईला जाणार, तर काय करायचं, म्हणजे एक 2 दिवस काहीतरी मजा, काहीतरी थोडं इकडे तिकडे जाऊन यायचं, थोडा फिरायचा. बोललो आता धरणाला पाणी पण भरपूर झालं आहे, त्या दिवशी नदीला भरपूर पाणी होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये असेल त्या गणपती विसर्जन, तर आता पण तुम्हाला दाखवेन मी. पाणी भरपूर होता, मग तिकडे धरणाला पण भरपूर असणार, तिकडनंच पाणी खाली उतरतो. तर धरण म्हणजे असा त्याला बिजागरे वगैरे काय नाही, असा दरवाजे वगैरे काय नाही, एक डॅम आहे, डॅम फक्त आपला पाणी अडवण्यासाठी डॅम बनवला आहे, तर आम्ही धरण म्हणतो आहोत. तर तो असा तांबी रामपूर, हे तांबी गाव आहे, हे तांबी गाव आहे ना रे, तांबी धरण आहे, मला माहित नाही म्हणून विचारताय मी, मला माहित नाही. तर तो तांबी धरण आहे, तिकडनं असा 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 गोल मोठा आहे धरण आमचा तसा. तर रामपूर विमपूर असं म्हणतात, पोरं बोलले. तर आता मस्त हिरवा गार आहे सगळीकडं, सगळीकडं भात शेती आपली कोकणात मस्त. असा आवाज येत असेल बघा तुम्हाला, 2 मिनटं शांत बसतो मी. हा बघा, ऐकलं, असा असा वातावरण, असा मस्त वारा जातो भारी. आता तुम्हाला सीन दाखवतो. आम्ही आता वरती बुरटेवाडीत आलेलो आहे, म्हणजे कातलवाडी सुरू झाली ना आमची. आमच्या गाव मोठा आहे पोसरा, खूप मोठा आहे, भरपूर 9 वाडे आहेत, 9 काहीतरी 7, 8, 9 वाड्या आहेत. आता कातलवाडी जातो आणि कातलवाडीत काय व्ह्यू आहे खतरनाक, बघायचं तुम्हाला बघा. हा बघा, ही एक कातलवाडी आहे, ही इथनं सुरुवात झाली आमची कातलवाडीतली. तर हा बघा कसा आवाज बघायचा इथं, भातावरनं जेव्हा वार असा घासून जातो ना भाताच्या लोंब्या असा वरती बघा, हा बघा असा आवाज येतो मस्त ना एकदम. आणि बघा घरा बघा कशी आहेत, खुल्यावर खुल्यावर सुट्टी अशी मस्त वाटतो एकदम, हिरवागार वातावरण. म्हणजे पावसात कोकणात एवढी मजा येते ना, सांगू तुम्हाला, म्हणजे दरवेळी पण अशी मजा येते, अशी आपल्या उन्हाळ बिनालची पण थोडी मजा येते. आंब फणस काजू खायला भेटतात, पावसाळ्याची किरवी खेकडी मासं, चढणीचं मासं, परत किरवं खेकड्यातलं आपल्या खाजनातलं किरवं, मुलं बिलं आणायला जातात माणसं. ते काय कोकणात मजाच असतो हो, 300 आपला वर्षाचे 365 दिवस, फक्त आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. असं घरात बसून काय होत नाही ना. म्हटलं जरा जाऊया फिरून येऊया जरा.
त्याला उशीर झाला तरी पण. तर आमचा बाबू तो तुम्हाला दाखवतो कुठला बाबू तो, त्याच्यामुळे उशीर झाला. तर चल लवकर निघूया आपण. तर कसला काय. तर आता आम्ही खाली जात होतो, पण तितक्याच जो वरनं पाऊस आला असा आमचा आदू म्हणतोय.
इतक्याच वरनं पाऊस आला, सगळ्यांची धांदल झाली.
सगळ्यांची धांदल उडाली, धांदल उडाली आहे.
एक म्हणतो माझी छत्री कुठं आहे, छत्री कुठं आहे.
आणि एक म्हणतो छत्री कुठे आहे, एक म्हणतो छत्रीच उघडत नाही, एक म्हणतोय काहीच नाही. जाऊ दे, चला आता जाऊया खाली. पाऊस आलाय, अर्ध्या आलेला आहे, मग खाली जावंच लागेल आता. अरे हे पोरा मला भिजवतोस. हा
तिला बघूनच घाबरतील, मागं पडतील.
हे बाजूला वा, बाजूला वा.
साईडला मला बिला दाखव.
गाय आहे, गाय आहे, पाडा पण आहे. य य हे चला चला, थांबू नका, चला. अरे वा, बुजराय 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 ना बाबा नो. हा बुजराय, घाबरला तो पोरा. तर पाऊस गेला आहे आणि वरुण राजाची आपल्यावर कृपा झालेली आहे. तर आपण घरात आता घरात नाही जायचं आहे, धरणावर जायचं आहे.
नदी जायचं आहे.
नदीवर नंतर नदीला जाऊन आलेलं आहे. धरणावर पाणी फुल आहे. तर धरणाची एवढी माहिती बाबू तुला आहे नाही? हा नाही म्हणतो, नाही म्हणतो
बरं, गावात कसं जातो काय समजत नाही.
बाबू, नाही म्हणतो. तर आता आपण बघूया, खाली जाऊन विचारूया. आमच्या दीप्तीला माहिती आहे थोडीफार. मारला ना तिने. अरे दीप्तीने मारला नाही सलूनला आणि काय माहीत नाही, भानगड चालू आहे, काय माहीत नाही.
तेव्हा त्यांची भानगड चालू आहे.
पोरं आहेत, भानगडी होणारच.
ते म्हणतात छत्री मला पाहिजे, ते म्हणते छत्री मला पाहिजे.
पाऊस गेला, छत्री आता कोणाच नाही पाहिजे.
ऊन पडला, चला ऊन पडला.
ऊन पडला
हा छत्री घ्या, नाही तर काले पडाल छाप.
कशाला? अरे टॅनिंग टॅनिंग. हे सनस्क्रीन आलाय का कोण लावून? नाही ना, मी लावली. हे हे हे
असं थांब, त्या आले की ह्यांची धांदल होईल बघा आता. आता बघा हे तर कसे पलतील बघा. आता बघा, हे बघ, हे बघ साईडला आली, बघ साईडला आली, हे बघ
सगळे सकाळी सकाळी एक एक गुरा चरून आलेत आणि आम्ही जात आहोत धरणावरती. अयो हे बघ गाईची पोटा बघ काय भरली आहे.
तिकडे हा कोपरा.
हे थांबली थांबली. चल हे ही बघ, ही बघ फॉपस. हे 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 चल हे बघ, हट, हे चल, हट हट हट. हे पोटा बघ काय भरले.
नेहमी येतो ना. माझा पण काढणार व्हिडिओ.
हो, युट्यूबला बघ आता.
टाक ना मोबाईल.
यायला पूर्ण कांता कशा आणायची फोन फोन आणता कशा मग आणायचं ना.
टाक हे पाण्या, एवढा चान्स भेटतोय, टाक. आता इथं कोण नाही बोलून टाकणार.
हे आमचे केलता.
नको, एवढा नको, पण म्हणतात आपण
पोरिया.
आता
पोरा कमी आहेत ना आपल्याकडे. आम्ही छत्री आणलेली पावसासाठी, तर ऊन पण येतोय, तर छत्रीचा पुरेपूर वापर होतो आमच्यासाठी. तर मागाशी पाऊस आला, आता ऊन आला, म्हणजे एका बाजून गार पण करतो, एका बाजून काला पण पाडतो.
गरम पण कर.
आणि हा हा गरम पण करतो, बरोबर आहे, गरम पण करतो, दुसरीकडनं गरम पण करतो.
दुसरीकडे गरम कर. आता आता कुठे?
हे कुठनं? हे इथनं ना? हा, इकडनं जायचं आहे, इकडनं जायचं आहे, खाली नाही जायचं आपल्याला, इकडे जायचं.
हा, इकडे. तर बघा पोरं बघा.
इथं आता फाटा फुटतो.
इकडे फाटा फुटतो, इकडे फाटा फुटतो आणि बाबू आपला सरळ जातो, सरळ जातो, सरळ जातो.
पुढे आलो.
हा बघा आमचा बाबू, ह्याच्यामुळे उशीर झालाय. हा बघा इकडं.
नाही रे.
नाही नाही, ह्याच्यामुळे उशीर झालाय, बोललो ना मी, संपला विषय. चल, कधी आलात ना, म्हणजे सिरियसली खाली आमच्या नाही थांब, या बाबूला, बाबू काय यांच्यासोबत, बाबू यांच्यासोबत जाईल काय तर सांगतो जरा.
तर बाबाला घेऊन येऊ नका. बाबाला घेऊन येऊ नका.
कधी आलात ना पोसऱ्यात धरण बघायचं असेल, नाही सलोनी करंजकरला विचारायचंच नाही, ती घरात भेटणारच नाही तुम्हाला, बाहेर भेटेल ती.
तिला झोपा काढा पुरा.
तर हा ती झोपा काढत असते. तर आपलं काजू वाकून विचारायचा, काजू वाकणातनं खाली आपला पोसरे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, मोठं भले मोठं मस्त सुंदर असं मंदिर आहे, ते पण बघा, तिथे दर्शन घ्या देवाचं. तिथून पुढं आलात का पुढं एक पुढं पुढं आल्यावर हुमरेवाडी लागते. हुमरेवाडीतनं वर आलं सरळ एक रस्ता जातो, नदीला जातो तो, तिथनं वर यायचा, वर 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 आलात ना काही एक घर आहे, अविनाश आदवडे म्हणून आहेत ते, त्यांचं एक घर आहे, ते आपले गावकर, गावकर आहेत ना रे, हां त्यांचं घर आहे.
एक घर आहे. त्या घराच्या पुढे आतमध्ये एक रस्ता आहे. हो हो,
त्या घराच्या वर एक फाटा फुटतो आतमध्ये, तर तिथून आतमध्ये सरळ जायचं आणि सरळ गेल्यावर तुम्हाला रस्ता दाखवतो, रस्ता दाखवतो थांबा.
सरळ आहे सरळ.
हा हा रस्ता, इथे एक घर आहे, इथनं सरळ आतमध्ये जायचं आपण.
आता ती नवीन झालेली घर आहे.
आता जी झालेली आहेत पण तुम्हाला आल्यावर दिसेलच, कारण का आता लगेच काय काय गायब होणार नाहीत कोण. तर हा रस्ता आपल्याला जायचा आहे मस्त रानातनं जायचं आहे, पुढं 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 जायचं आहे.
कुठं मारी.
ही आमची गँग.
आणि ही आमची गँग. हे पोरे व्हिडिओ मोठी होती, चल पटपट चला. मोर पकडून ठेव त्याला. तर आमचा बाबू बोलतोय आमच्याकडे मोर दिसतात, पण मला अजूनपर्यंत दिसला नाही बाबूशिवाय कोण दुसरा.
तर आता आपण धरणाच्या जवळ पोचलेलो आहोत आणि खाली चिखल आहे, माझं पाय बळबटलं. अरे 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 अरे. तर कधी आलात तर गाड्या कदाचित आणू नका, रस्त्यावर थांबवा. तर तुम्हाला धरणाचा आवाज ऐकायला येत असेल, पाणी जो वाहतो त्याचा. तुम्हाला अजून मी जवळ घेऊन दाखवतो. इथनं धरण दिसतो आपला आणि चिखल आहे हो जरा माझा, पण गाड्या इथं अडकतात ना कधी कधी टू व्हीलर आणल्यावर ना. तुम्हाला दाखवू चिखल? हा बघा, हा पाय माझं, हा सगळं चिखल, सगळं चिखल, चिखल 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 चिखल, सगळीकडे चिखल आहे. त्यामुळं गाड्या अवॉइड करा, आणू नका. ती बघा चिखलच चिखल, चिखलच चिखल. तर हा आहे आपला पोसरे धरण आणि प्रचंड असं पाणी आहे. आणि आता आम्ही जात आहोत पटापट. चला पटापट चला, पटापट चला. ऐ चल टापी खावायला चल पुढे चल.
बोलाय बाई, पुढची आमची जमीन.
कुठली तुझी जमीन आहे? विकायची आहे काय बोल? नाही नाही विकायची हो नका, कुणी कमेंटमध्ये सांगू नका विकायची आहे, खरेदी करायची आहे, असं काही बोलू नका. कारण का मी एकदा रेड्याची व्हिडिओ टाकली होती, तेव्हा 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 मला हा बोललेला कोणतरी रेडा विकायचा काय, बोललो आपला तर हाय नाही, मग कसं काय बोलायचं रेडा विकायचा की नाही.
ही पुढची धडपडी.
कोण आहे रे?
ही आमची जमीन.
तुमची जमीन आहे?
ही बबन तात्यांची जमीन.
बबन तात्यांची जमीन. अजून जमीन काय आपण वाटव चालता बरा.
पुढे इथं पुढे येसूची जमीन आहे.
येसूची जमीन आहे? आहे काय? चांगलं आहे मग, येसूला बाजूला धरणाच्या बाजूलाच घर बांधू शकतो. हा का खाली धरण आहे. क्लोजअप लुक दाखवतो नंतर खाली गेलो.
धरणावर पोहोचलेला आहे.
तर धरणावर पोहोचलेलो आहोत. ए सावकाश उतरा, ए बोला सावकाश, पुढे कुठे जातोस? हा मागे या जरा, सावकाश उतरा. तर हा आपला पोसरे धरण आहे आणि आता सगळी हळू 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 उतरतील. हा पायटन आहे तिकडं, सावकाश उतरायचं एकदम. या पायटन आहेत एकदम शवाल बिवाल बांधलाय, त्यामुळं सावकाश उतरायचा. तर हा आहे आपला पोसरे धरण. सुंदर असा व्ह्यू आहे बघा, एकदम मस्त बघा.
प्रचंड असं पाणी आहे. इथे लोक मासे पकडायला येतात. म्हणजे जो गळ असतो, गळ म्हणतात आमच्याकडे, गळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, कमेंटमध्ये सांगा तुमच्या काय काय म्हणतात. आमच्या गल म्हणतात, गळ. त्याला काडू लावायचा, काडू म्हणजे गांडूळ, गांडूळ लावायचा आणि इकडे येतात खाली. बघा इकडे कोपऱ्याला बसायचा, खाली गळ टाकायचा, मासा लावला, वरती वाढायचा, घेऊन जायचा घरात खायचा, संपला विषय. मस्त पैकी कालवण करून खायचा. बघा. भरपूर पाणी आहे एकदम. हे बाबू पुढे नको जा, हे पोरा पुढे नको जा. हा बघा भरपूर पाणी आहे एकदम. म्हणजे पावसाळ्यात पाऊस उन्हाळ्यात थोडा कमी असतो पाणी, आता काहीतरीच वाढलाय पाणी. आणि तिकडे मोजपट्टी आहे समोर बघा, ही समोर मोजपट्टी दिसते तुम्हाला, त्याच्यावर अंदाज लावण्यात येतो पाण्याचा, काय किती आहे पाणी काय आहे. तरी काय आता तरी सध्या तरी म्हणजे एवढं नाही, और नाही आहे, म्हणजे थोडाफार पाणी आहे, जास्त और नाही, पण आपण थोडाफार पाणी भरपूरच झाला, हा काय कमी नाही आहे. जलमाचं पाणी आहे बघा भरपूर आहे. तर पलीकडं गोंधळा गाव आहे आणि पुढे ह्याच्या पुढं कुठला तरी गाव आहे आणि तांबी धरणात ना समथिंग हा पाणी येतो, खाली उतरतो आणि त्यानंतर तांबी धरणाचा टप्पा झाल्यानंतर हा पाणी आपल्या पोसऱ्या धरणाचा टप्पा पार करत मग खाली चिवेलच्या खाली जाऊन मिळतो. खाली जाऊन खाली आपल्या गोंधल्याकडनं, गोंधल्याचा खाली ब्रिज आहे तिकडनं खाली जाऊन कोपऱ्यातनं तिकडं चिवेलच्या खाली जाऊन हा आपला पाणी मिळतो तिकडं जाऊन. आणि आले हा बघ, हा काय करतोय मेकॅनिक. ए हा मेकॅनिक, ह मेकॅनिक है ना, म्हणून म्हणून कुठे नेत नाही, म्हणून कुठे नेत नाही, आणि नको तिथं गाड्या फिरवतात. ए आणि इकडं काय असेल ती मजा. ए चपला गेल्या तर, हा चपला गेल्या तर हा असेल राहील सावकाश. आणि हा कुठला तरी झाड आलाय भाऊन माहित नाही. तर मगर पण असते, पण आता सगळी इकडं किचड असला ना का मगर थांबत नाही, डायरेक्ट पाण्यात जाते. आता इकडे कुठे दिसली तर तुम्हाला मी दाखवीन. आणि काय काय गरवा आलेत माणसं तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसणार नाही, झूम करतो. हा बघा तिकडे बघा, तिकडे कोपऱ्यात ना कोणतरी हाय. हा बघा दिसलं, दिसलं तुम्हाला? हा बघा पाय दिसलं, पाय. हा तिकडे कोणतरी आलाय गरवायला समथिंग, म्हणजे तिकडे कोणतरी हाय, मासं बिसं पकडायला आलं असतील. कारण का धरणात पण मासं भेटतात, पण धरण लय खोल आहे. म्हणजे विचार कर ना, ह्याचा अंदाज लावा ना केवढा असेल, ह्याचा अंदाज लावा तेवढाच इकडं असेल. त्याच्या माझ्या मते तरी त्याच्यापेक्षा पण इथं खड्डा असेल जास्त. बघा निर्या बघा कशा वाटतात ना, पाण्याच्या निर्या आहे बघा.
निर्या म्हणजे लाटा बघा येतात पाण्याच्या एकदम असा, म्हणजे वाऱ्याचे झुळूकने बघा अशा मस्तपैकी अशा लाटा मारतात आडव्या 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 आडव्या, खतरनाक ना एकदम, एकदम भारी हो एकदम. पोसऱ्यात पण आमच्या धरण आहे, गांगऱ्यात पण धरण आहे, आता नवीन बनलंय पण तो असं वाहत नाही, ते म्हणजे साठलंय पाणी, पण मोठं धरण आहे असंच आहे. ते पण मोठं आहे, हे पण मोठं आहे, सेम आहे. आता आम्ही जात आहोत खाली, खाली जात आहोत आणि ते काका कशाला आले आपल्याला माहित नाही, आपण काही विचारत नाही त्यांना. तर जाऊया खाली, चला खाली जाऊया. तिकडनं वाट आहे त्या साईडून, आज सगळे वर जात आहेत. तर सावकाश सावकाश खाली उतरायचं आहे.
चला चला पुढे.
खालून जरा व्ह्यू मस्त दिसतो वरून धरणाच्या इथून, काय आहे ना खाली फोटो बिटो काढायला पण मस्त आहे, पण इथून जरा रिस्की आहे थोडंसं, म्हणजे असा.
Let's go, let's go.
हा, थांब रे जरा. इथे काय, इथे काटं कुठं आहेत ना जरा, हा बघा हे कर्दीचं बिर्दीचं काटा आहे आता सध्या तरी. तर थोडंसं मोडा बिडायचं, कोयती बिती आणतात, जांगली तर आणत नाही इकडं काय, पण कोण असा गरवायला बिरवायला मासं बिसं पकडायला येतात ना ते आणतात हो.
हे आमची गँग पुढे पुढे जाते बघा.
आता आमची गँग जाते तरी पण पुढं, कारण का त्यांना फोटो बिटो काढायचे आहेत, वाकून बिकून काट्या कुट्यात ना काटा तुडवत जात आहेत, पण जात सावकाश जा, सावकाश चला, सावकाश चला,
बाय थांब, बाय थांब.
बाय थांब जरा. तर मुंबईकर कोकणातली मजा घ्यायला काय काय करू शकता तुम्ही बघताय, कुठून पण जातायत, काट्यातनं जातायत, जालीतनं जातायत, पण जातायत खाली मस्त की आपला खाली इथे जातात मासे बिशे पकडायला, तर इकडून जातात, त्यामुळे थोडा रस्ता मोकळा आहे. सावकाश जा, सावकाश जा. तर अशा प्रकारे आम्ही काट कुट तुडवत आता तो व्ह्यू खालून मस्त दिसतो, एकदम व्ह्यू एकदम प्रॉपर बघायला भेटतो. वरतून फक्त काय फोटो वगैरे काढायचं असेल तर, फोटो वगैरे काढायचं असेल वरतून तर वरतून बरं पडतं. आता इथून खालून थोडा व्यवस्थित दिसतं, थोडासा म्हणजे थोडा नजारा व्यवस्थित दिसतो धरणाचा. तर फायनली आपण धरणाच्या इथे आलो आहोत. हा बघा सुंदर असा नजारा आहे. व्ह्यू नाही, व्ह्यू इंग्लिश आहे, आपला नजारा मराठी, मराठी बोलायचं, पुढे जायचं.
हे बघा.
हे आहे पोसऱ्याचं डॅम.
हे आमचा पोसऱ्यातलं धरण म्हणजे पोसरे डॅम. कसं मस्त आहे बघा, एकदम सुंदर असं. तर आता आम्ही खाली उतरलेला आहे आणि मस्तपैकी फोटो वगैरे काढलेला. तर हा आपला पोसरे डॅम, पोसरे धरण. आणि इकडे बघा हा पाट आहे, मस्त सुंदर असं भारी वाटतंय बघा. अजून झूम करतो बघा, भारी पाणी असं वरून येत आहे पायऱ्या पायऱ्यांनी. आणि या साईडला जी काय आमच्यासोबत मंडळी आली आहेत ती सगळे या साईडला आहे बघा. आणि पाऊस मधीच एक सर मारतोय, मधीच जातोय, मधीच एक सर मारतोय, मधीच जातोय. त्यामुळे छत्र्या कुठे आहेत ते पटत स्वतः आम्ही. हो, काय फोन वगैरे आणलेत, बाकी काय नाही, भिजलेला तरी चालेल, पण फोन वगैरे आहेत, त्यामुळे छोट्या आनंदासाठी मोठा फटका बसेल, त्यामुळे जास्त आम्ही रिस्क नाही घेत आहे. त्यामुळे छत्र्या आपापल्या हातात आहेत. आणि आता धरण बघून झालंय आणि एक दोन दिवसात परतीचा प्रवास होईल मुंबईला जायचा. भारी वाटतंय सर बघून, एक नंबर. तर माझ्या मित्रांना असं सांगितलं, हे तुम्हाला दोन दगड दिसतात, हे मोठे मोठे ब्लॉक आहेत ना, हे दोन ब्लॉक ते वरती होते तिकडे वरती, तो ही वरती हा वरती तुम्हाला दिसतोय ना कट्टा, त्या वरती वरच्या साईडला, म्हणजे आता धरणाच्या वरचा कसा लेवल आहे त्या वरच्या साईडला होता. तर <clears throat> तो तुटला पाण्याच्या फोर्सनी, म्हणजे पाण्याला फोर्स किती आहे बघा, तो तुटला आणि हा दोन ब्लॉक आहे ते खाली पडलं, म्हणजे एकदम चिकटून होतं. नंतर मग मधीच पाणी जास्त प्रचंड वाला ना, मग त्या पाण्याच्या फोर्सने हे एवढं मोठं ब्लॉक, म्हणजे जरा पकडा एक 5-6 टनचा ब्लॉक असतील आरामशीर, 5-6 टन तरी असेल, 5-6 टन म्हणजे 5000 किलो 6000 किलो असे असणार आरामशीर, त्यात काय ही नाही, एवढं मोठं म्हणजे पाण्याला एवढा फोर्स असतो. त्यामुळे आम्ही काही जास्त आतमध्ये गेलो नाही, कारण का पाणी वरती आहे ना, एक आपला जो पायाच्या वरती थोडंसं वरती एवढा आहे, कारण का तिकडे पाणी थांबवत नाही, तोडतोय म्हणजे आपला जो आपली चाल ती तोडतो पाणी, त्यामुळं वरती काय आम्ही जायचे जास्त रिस्क घेतलेलीच नाही. त्याला सगळे आले तिकडे, त्यामुळे पोरं वगैरे असतात त्यामुळे काय प्रॉब्लेम म्हणजे तेव्हा काय भीत नाही, म्हणजे हा मी हाय तो आहे असा असतो पोरांचा पण पोरं वगैरे पण आली तरी पण काळजी घ्या, या निसर्गाचा आनंद घ्या आणि जपा स्वतःला, स्वतःला जपून निसर्गाचा आनंद घ्या, कारण का एकदाच आपल्याला निसर्गाचा आनंद नाही घ्यायचा, भरपूर वेळा घ्यायचा आहे. त्यामुळे जास्त हायगाई करू नका, सांभाळून आणि काळजी घेऊन पूर्ण निसर्गाचा आनंद घ्या. घाटात वगैरे गेलात, कुठे धरणावर आलात, ज्याला पोहणी नसेल त्याला सांभाळून ठेवा, किनाऱ्यावर ठेवा, त्याला लांबूनच बघू द्या, त्याला जवळ जायची जास्त हट्ट करू नका, कोणी चॅलेंज देऊ नका, काय देऊ नका आणि कुणी जास्त त्याला फोर्स पण करू नका, ये म्हणून आम्ही आहोत तसं आहोत, कधी काय येईल वेळ काळ सांगता येत नाही, त्यामुळे जास्त कोणाला फोर्स वगैरे करायचा नाही. त्याला फक्त असा मस्त की सुंदर असा नजारा दाखवायचा आणि म्हणायचा बाबा चल घरात आता गपचूप. मित्रांनो, अशा प्रकारे आमची पोसरे धरण बघायची इच्छा पूर्ण झाली आहे. सगळे आलेले, मजा आली. आणि तुम्हाला कधी यायचं असेल तर आवर्जून या आपल्या पोसरे धरणाला भेट द्या. सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम छान वाटतं, प्रसन्न वाटतं. म्हणजे या, काळजी घ्या स्वतःची, सांभाळून या आणि जास्त पाण्याच्या जवळ जाऊ नका. ज्यांना पोहणी नसेल किंवा कुणीच जाऊ नका, कारण का पाण्याला खूप प्रचंड फोर्स आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि सांभाळून या आणि कोकणात जरूर या. आपल्या कोकणात पावसाळ्यात खूप मजा येते, पण सांभाळून आणि काळजी घेऊन. तर हा आपला पोसरे धरण. आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडी मजा मस्ती आली, थोडा माझ्यासोबतचा म्हणजे माझा आनंद मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा थोडाफार थोडा थोडा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.